हाय, नमस्कार. ते सगळे समोर तर मी आलेले पिहूला दवाखान्यात घेऊन. तर आम्ही हॉस्पिटलमधून आलेलो आहे. ती दोघं औषधं मांडलेले. तुला म्हणलं औषध मी उलटीचं काय म्हणते, काय पाहिजे तुला? हा, चॉकलेट दिली तर मी औषध पिईन. इकडं बघ, दाखव, बोल ना, बोल ना, काय पाहिजे? हा, पोट दुखतंय, उलटी करती म्हणून आणलं होतं हॉस्पिटलमध्ये, तर शूट केलं नाही. तुम्हाला आता उलटीचं औषध पाजावं म्हणून घेतलं पाणी. आणि मला आणि चॉकलेट, चॉकलेटही बाहेर आलेलो आहे हॉस्पिटलमधून. म्हणलं चॉकलेटी घ्या, औषध पाजावा, मग काहीतरी खावा, खायला द्यावं तुला. नाही म्हणले, आधी चॉकलेट खायचे. आणि तुला काय खायचे? हा, काय खायचे? आणि याच्या अगोदर सुद्धा आम्ही इथं आलेलो होतो हॉटेलमध्ये. हां, सगळ्यांना. हां, तर आलो होतो वडापाव खायला. त्यांनीच ती बरी झाली हॉस्पिटलमधून भरून आणल्यानंतर. मस्त झालेलं आहे. काय खायचं तुला? कुकुला उलटी करते ना, तर कुकुला खायला. तुला चॉकलेट घेऊन देईन. हा, मग तू हे कर, औषध पे आणि मग काय तर खाऊ. आणि आपलं झाकण उघडलं पाहिजे. हा, उघड बरं. हा, काय कुल्फी नाही आता, काय थंडीची कुल्फी नाही, पावसाळ्यात. पावसाळा आहे, पावसाळा.
मम्मा, खायचे मला.
खायचे, मग देते हा तुला. चल. चला आता तुला औषध वगैरे पाजते. बघू आता काय काय घ्यायचे यांचं. चॉकलेट घेतली. डब्बे आहे ना, कसले? आईस्क्रीमचे. बघ बरं जाऊन, तुला काय खायचे? कोणती आईस्क्रीम खायची? हट्ट धरलाय सिद्धीने. काय आहे? असं म्हणल्यावर लय आनंद त्यांना. हाय का? खायचे का तुम्हाला कोण? तुला नाही, आज जेवायचे आपण काय तर करू नाश्ता. कोण बिन नको. हा, मग पिऊला गोळी खायचे, नाश्ता करू काहीतरी. चल, पैसे नाही आणलेलं तू. तू आमच्या पाठीमागे अशीच आलेली आहे. बस गप. आमची पिऊ पालून म्हणून झाली ग पोटानी आणि हिला आनंद झाला, वडापाव आणला घेता येतं. काय खायचे? हा, आमचा वडापाव आला. कुठला हे दिलं ना खेळायला गेला का? काय आहे? अननस ना खायचे का? खाल्ला का? जाऊ दे, नको आता. ती गेला.
आवाज येतो हा निर्मा येतो, चॉकलेट खातो आम्ही.
घेवा.
पोचलो आम्ही घरी धक्के मारणारी. एसटीला प्रचंड गर्दी होती. कशी आली हाय हा? अक्षरशः एसटीमध्ये उभं राहून आलेलो आहे. नंतर भेटली जागा. पण पहिल्यांदा एवढी गर्दी ना श्रीगोंदा गाडीला लय गर्दी असते. मग येतानाच मग गावामध्ये उतरलो. सोड ना आता, ते खायची का गोष्ट ती कम्फर्ट आहे सर.
ए गा कम्फर्ट आहे तुझे कम्फर्ट कपड्याला लावायचे ना.
चॉकलेटी आणल्या दोन दोन खात आहे. तर चला बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आज पिऊ सिद्धी पहिल्यांदा रिक्षामध्ये, पिऊ पहिल्यांदा रिक्षामध्ये बसली असन आणि एसटीमध्ये सिद्धी तरी बसलेली आहे, कारण सिद्धी जास्त फिरत ती.
हे दुसरं आहे, दुसरं आहे, दुसरं आहे तिचं.
ही दुसऱ्या तिसऱ्यांदा बसली. आम्ही जवळला जाताना पण बसलो होतो, त्यानंतर फिरायला गेलतो एसटीनेच गेलतो गणपतीपुळे वगैरे. आणि आज पिऊ फर्स्ट टाइमच बसली.
आणि मी नाही लिस्ट ना सेकंड.
एकदाच बसली. मग त्या बसमध्ये बसली होती तू सेकंड बसली का? बर चला बाय. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. काय चॉकलेट दे पण मला खायचे साऱ्या चॉकलेट तुम्हालाच का, मला काही नको का? चला बाय. मग दोन दोन दोघींनाच घेतलं होतं, दोन दोन खा.
मम्मीने आणले चॉकलेट, मग मम्मीला बी दे.
बाय.